नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत sankranti स्पेशल गुळपोळी. या आधी पण मी गुळपोळीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर हा या वर्षीचा बघा थोडा वेगळा आहे. तर इथे आपण गूळ घेतलेत, हे चार कप घेतलेत, म्हणजे एक कुठल्याही वाटीचं प्रमाण तुम्ही सेट करा. तर मी कपाने घेतले, तर तुम्ही वाटी घेतली तरी चालेल. तर चार कप हा गूळ आहे, असा मी विळीवर चिरून घेतलाय. एक कप बेसन आहे, अर्धा कप गावठी तीळ आहेत, हे पॉलिश न केलेले आहेत, म्हणजे विदाऊट पॉलिश तीळ आहेत. एक टेबलस्पून खोबऱ्याचा किस आहे, अर्धा टेबलस्पून खसखस आहे आणि एक टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट आहे. हे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, कंपल्सरी नाही. जायफळचा तुकडा घेतला आहे, अर्ध जायफळ आहे. इथे वेलदोडे घेतलेत, याची आपण सालं काढून पूड करून घेणार आहोत. आणि इथे अर्धी वाटी तेल घेतले, म्हणजे जेवढं ह्या कपाचंच माप आहे, पण मी याच्यात तीळ काढलेत म्हणून इथे तेल ठेवले. तर हे तेल आपल्याला बेसन भाजण्यासाठी आहे. तर आता आपण सगळ्यात पहिले तीळ भाजून घेऊया. हे जे अनपॉलिश तीळ घेतले ना, तर त्याची चव खूप छान लागते, म्हणून खरं हेच तीळ वापरायचे. ते तडतडायला लागले का काढायचे. ते आपले तीळ छान भाजले गेलेत, आपण डिशमध्ये काढून घेऊया. ते थोडे थंड होऊ देऊ. खोबरं घेतले ते थोडंसं आपल्याला शेकून घ्यायचे. त्याचबरोबर आपण इथे खसखस घेतली ती पण टाकणार आहोत. कोरडंच भाजतोय आपण. आता आपण हे खोबरं आणि खसखस काढून घेऊया तिळामध्येच. तर बाजूला मी जायफळ आणि वेलचीचे दाणे पण ठेवलेत, ते आपण एकत्रच मिक्सरमधून काढणार आहोत. इथे कूट, शेंगदाण्याचं कूट भाजूनच केलेलं आहे, त्याच्यामुळे मी तसंच टाकते इथे, हे काय भाजायची गरज नाही. आता आपल्याला बेसन भाजायचं आहे. इथे मी एक कपभर बेसन घेतले, तर आपल्याला ते छान एकदम खमंग भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चापणा पूर्ण गेला पाहिजे. थोडंसं कोरडं भाजून घेऊया दोन मिनटं. आपले दोन मिनटं झाले आहेत, आपण याला कोरडं भाजलं आहे. तर इथे आपण तेल घालूया. आपण थोडं थोडंसं तेल टाकतोय. घेतली मी अर्धी वाटी.
आपल्या इथे बेसन भाजून झालंय, गॅस मी बंद केलाय, पण गरम आहे कढई म्हणून मी थोडंसं हलवते. पहिले कट करून टाक, त्याचा आवाज होतो ते. हे डाळीचं पीठ आहे आपण भाजलेलं गार करायला ठेवलंय. आता हे मिक्सरच्या भांड्यात तीळ, खोबऱ्याचं किस आणि वेलची आणि जायफळ घेतले आपण. हे आता आपण बारीक करून घेऊया. हे आता आपण सगळं एकत्र करून घेऊया. गूळ, डाळीचं पीठ, तिळाचं कूट आणि आपण कणिक मळतो तसं आपल्याला एक पूर्ण असा छान गोळा करून घ्यायचा आहे. हे जे आपण सगळं मिक्स केलं, गूळ, तीळ, हे जे कुटलेलं, तर आता आपला हा गूळ थोडासा जाडा आहे आणि आपल्याला एकदम स्मूथ बॅटर म्हणजे स्मूथ गोळा पाहिजे, म्हणून आता आपण हे सगळं मिक्सरमधून काढून घेणार आहोत. इथे आपण एक सिक्रेट गोष्ट टाकणार आहोत, त्यांनी चव अतिशय छान होते. तिथे आपण घरच्या दुधाची जी साय आहे ती मी पोहे काचा चमचा ती घेतली आहे, ती आपण इथे टाकतोय. आणि आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा, आपलं हे आपण पहिला लॉट मिक्सरमधून काढून असंच आपल्याला मिश्रण पाहिजे, कारण जर त्याच्यात खडे राहिले ना गुळाचे, थोडंसं जरी बारीक तरी पोळी फुटायची शक्यता असते, म्हणून आपण एवढं स्मूथ करून घ्यायचं त्याला. आता आपण हे दुसरा जो लॉट आहे तो करून घेऊया. इथे बघा आपलं सारण तयार झालंय, एकदम स्मूथ छान मऊ लोण्यासारखा गोळा झालाय. आता आपण हा बाजूला ठेवू आणि यासाठी लागणारी जी कणिक आहे म्हणजे वरची जी आवरण ते आपण हे आता सारण असं केलं आणि तुम्ही साधारण आठ दहा दिवस पण हे चांगलं राहतं. हे आधी सारण करून ठेवलं मग कणिक मळली तरी चालेल. आपण हे डब्यात घालून ठेवून देऊया. आता कणिक मळायला घेऊ.